पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राजमाता इंदोर यांचा तीनशेवा जयंतीचा कार्यक्रम यावर्षी देश साजरा करतोय. अशा परिस्थितीमध्ये फलटणमध्ये एक वेगळी थोडीशी भूमिका त्यांची राहिलेली आहे, जी फार लोकांना माहिती आहे असं मला वाटत नाही. फलटणचं जे ऐतिहासिक राजवाड्यातलं राम मंदिर आहे, त्या ठिकाणच्या ज्या मूर्ती आहेत त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्याला फलटणला नाना फडणीसांच्या थ्रू पाठवल्या होत्या आणि त्या इथं फलटणच्या ज्या राजमाता, साध्वी राजमाता होत्या सगुणाबाई साहेब, त्यांना त्यांनी त्या मूर्ती दिल्या होत्या. त्या दोघी गुरुबहिणी होत्या आणि तो प्रसंग प्रत्यक्षात फलटणच्या राजवाड्यात घडलेला प्रसंग होता. तेव्हा त्या प्रसंग त्या प्रसंगाचं चित्रीकरण असलेला चित्रपट आता तयार झालेला आहे आणि तो चित्रपट एकतीस तारखेला फलटणमध्ये प्रदर्शित होणार आहे. तो ते चारही शोज आपण बुक केलेले आहेत आणि सर्व लोकांनी, धनगर समाजच नाही तर सगळ्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. फलटणचं आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं जे काही एक स्नेहाचं आणि प्रेमाचं नातं होतं, गुरुबहिणींचं दोघींचं नातं होतं, ते वृद्धिंगत हो हे खूप महत्त्वाचं आहे. हा कार्यक्रम रामराजेंच्या तर्फे आणि फलटण राजघराण्यातर्फे मोफत असणार आहे. तेव्हा तिकीटं कोणाची घेण्याचे संयोजकांना भेटावं, राजगटाच्या सगळ्या सर्व संयोजकांना भेटावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. Thank you.